Mhadaच्या मुंबई मंडळाच्या घरांची प्रतीक्षा आता अखेर संपलेली आहे. मुंबईमधल्या चार हजार त्र्याऐंशी घरांसाठी आज जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. वर्षभरापासून मुंबई मंडळाच्या सोडतीची चर्चा सुरू होती, मात्र अनेक कारणांमुळे ती सतत लांबणीवर पडत गेली. अखेर आता घरांच्या जाहिरातीची प्रतीक्षा संपलेली आहे आणि अठरा जुलै ला Mhadaच्या घरांची ही सोडत काढण्यात येणार आहे. पहाडी, गोरेगाव, विक्रोळीतल्या कन्नमवार नगर, अँटॉप हिल, बोरिवली, मालाड, दादर या परिसरामध्येही Mhadaची घरं असणार आहेत. तर Mhadaचं घर घेण्याचं अनेकांचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे, कारण आज आता जाहिरात येणार आहे. तब्बल चार वर्षानंतर मुंबई Mhadaची ही जाहिरात येणार आहे. तर कुठे किती घरं आहेत हेही आपण पाहूया. कुठल्या गटासाठी किती घरं आहेत ते आधी पाहूया. सोडतीतली एकूण घरं चार हजार त्र्याऐंशी. अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरं आहेत दोन हजार सातशे नव्वद. अल्प उत्पन्न गटासाठी घरं आहेत एक हजार
Amrith noni Gastrine. अपचन, acidity, gas trouble ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
चौतीस. मध्यम उत्पन्न गटासाठी घरं आहेत एकशे एकोणचाळीस. उच्च उत्पन्न गटासाठी घरं आहेत एकशे वीस. अत्यल्प गटासाठी आहेत आता रक्कम पहा पंचवीस हजार पाचशे नव्वद. पी एम ए वाय अत्यल्प गटासाठी दहा हजार पाचशे नव्वद रुपये. अल्प उत्पन्न गटासाठी पन्नास हजार पाचशे नव्वद रुपये ही अनामत रक्कम आहे Mhadaच्या घरांसाठी वेगवेगळ्या गटांसाठी. तर उच्च उत्पन्न गटासाठी एक लाख पन्नास हजार पाचशे नव्वद रुपये. तर Mhadaच्या घरांसाठी कधीपर्यंत अर्ज करू शकणार आहात तेही पहा. ऑनलाईन रक्कम अर्ज स्वीकृतीची अंतिम मुदत आहे सव्वीस जून. R T G C N F टीद्वारे अर्ज करू शकतात. अंतिम मुदत आहे अठ्ठावीस जून. स्वीकृती अर्ज प्रारूप यादीची प्रसिद्धी चार जुलैपर्यंत. स्वीकृती अर्ज अंतिम यादी प्रसिद्धी बारा जुलै. Mhadaची सोडत अठरा जुलैला आहे सकाळी अकरा वाजता.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.